साप्ताहिक अमॅच्युअर चा विसावा वर्धापन दिन साजरा, अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. इचलकरंजी येथील साप्ताहिक अमॅच्युअर चा विसावा वर्धापन दिन अनेक राजकीय, सामाजिक व इतर क्षेत्रातील मान्यवरांनी कार्यालयाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. गेली वीस वर्ष सातत्याने कृषी, सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, सांस्कृतिक, औद्योगिक अशा अनेक क्षेत्रातील बातम्यांचा आढावा सातत्याने घेत न्यायाचे न्याय देण्याचे काम लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून साप्ताहिक अमॅच्युअरने केले आहे. इचलकरंजीसह कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबईसह दिल्ली येथे साप्ताहिक अंक पोहोचतो. वाचकांचा उदंड प्रतिसादही उत्तम लाभला आहे. साप्ताहिक अमॅच्युअरच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे, महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे, असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला सचिव संगीता रुग्गे यांनी पुष्पगुच्छ देऊन साप्ताहिक अमॅच्युअरचे मुख्य संपादक रविकिरण चौगले, सौ किरण चौगले, श्रीमती कमल चौगले, आर्किटेक्ट इंजिनियर प्रमिला खराडे व चौगले कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. पोलीस ऑफ इंडिया न्यूजचे संपादक डॉक्टर युवराज मोरे यांनी साप्ताहिक अमॅच्युअरचे मुख्य संपादक रविकिरण चौगले यांच्याशी साप्ताहिकाच्या वीस वर्षातील कार्याचा थोडक्यात आढावा घेतला. पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, सहसंपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्ते. आपण आज इचलकरंजीमधील साप्ताहिक ॲमेच्युअर या गेली वीस वर्ष झालं सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक असेल, वस्त्रोद्योगच्या माध्यमातून औद्योगिक क्षेत्रातील अशा घडामोडीमध्ये जे अग्रेसर असं हे साप्ताहिक आहे, या साप्ताहिकच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण त्या कार्यालयाची भेट देत आहोत. आणि या कार्यालयाच्या भेट देत असताना या ॲमे साप्ताहिक ॲमेच्युअरचे सं मुख्य संपादक श्री रविकिरण अ, चौगुले सर आपल्यासोबत आहेत. तर सर, आपण पहिल्यांदा आपले पोलीस ऑफ इंडिया न्यूजच्या माध्यमातून आपल्याला या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला अ, मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. तर सर, जे आपण घोडदौड घेतलेली आहे या वीस वर्षात, तर आपलं थोडक्यात अ, त्या संदर्भातचं मनोगत.
पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद देतो. इचलकरंजीमध्ये माझे जुडो कराटेचे वर्ग चालतात, अजूनही चालतात. त्याच्या बातम्या इतर वृत्तपत्रांना देत असताना त्याची संख्या मर्यादा असल्यामुळं वृत्तपत्रवाल्यांनीच मला सांगितलं की तू हे वृत्तपत्र स्वतः सुरू कर आणि त्याच्यामध्ये बातम्या छाप. असा प्रकारे या आमेश्वर या नावानं वृत्तपत्राचा सुरुवात झाली. मग खेळाचा आमचं छापताना कराटेच्या बातम्या किती छापायच्या प्रत्येक अंकात, मग काही सांस्कृतिक, क्रीडा, इतर खेळाच्या बातम्या करत करत मग हळूहळू वैद्यक वैद्यकीय, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक अशा विभागातल्या बातम्या घेत घेत आज ते सर्वांग सुंदर असं आपलं साप्ताहिक झालेलं आहे. आणि या गेल्या वीस वर्षामध्ये अशोक केसरकर साहेब, इचलकरंजीतले जे कलापानवाळ साहेबांचे पी आहे, त्यांचं एक चांगलं सहकार्य लाभलं. बापू तारदाकरांचं सहकार्य चांगलं लाभलं. रामचंद्र ठिकणे पत्रकार त्यांचं सहकार्य चांगलं लाभलं. आणि आज बघता बघता वीस वर्षे आम्ही ती चांगली मजल मारली. उत्कृष्ट छपाई आणि विविध विषयांचे दर्जेदार विशेषांक यासाठी माझा साप्ताहिक हा प्रसिद्ध आहे.
सर, आपल्या ह्या साप्ताहिकसाठी प्रतिनिधी आणि वाचकांच्या माध्यमातून काय त्यांचा संपर्क किंवा त्यांचे ज्या प्रतिक्रिया काय आहेत आता सध्या?
मुळात आता सगळे वृत्तपत्र बघितले तर सुरुवातीच्या ज्या पानावरच्या बातम्या असतात त्या अपघाताच्या, हाणामारीच्या किंवा प्रक्षोभक अशा असतात आणि माझ्या अंकामधून सकारात्मक किंवा पॉझिटिव्ह जर्नलिझमच्या बातम्या असतात. त्यामुळे लोकांना तो सगळ्या घरातले लोक ते आवडीने वाचतात. साप्ताहिक आठवड्यातून एकदा येतं आणि ते चार पानाचं छोटं आहे तरी सगळेजण आवर्जून वाचतात, त्याच्यावर उहापोह करतात, मला प्रतिक्रिया देतात. ते म्हणतात की तुमची छपाई खूप सुंदर असते, हे साप्ताहिक वाटतच नाही किंवा इथलं वाटत नाही, ते कुठेतरी बाहेर देशातून आले असं वाटतं. तर सुबक छपाई आणि विविध पॉझिटिव्ह विषय आणि एखादा गौरव करणारा, प्रशंसा करणारा, अनुकरण करता येईल असा विषय आम्ही कायम घेत असतो. त्यामुळे लोकांना ते पचनी पडतं, आवडतं. वाचक संख्या चांगली वाढत आहे आणि त्याला प्रतिसाद चांगला मिळतो आहे सगळ्याच वर्गातून. म्हणजे लहान मुलं असतील, महिला असतील, पुरुष असतील, उद्योजक असतील, नोकरदार असतील, सगळ्यांच्याकडून चांगला प्रतिसाद मिळतो. अंक मागणी चांगली होती.
सर, हा साप्ताहिक दैनिक साप्ताहिक अमॅच्युअर हे फक्त इचलकरंजी आणि इचलकरंजी परिसरच फक्त ठेवणार आहे की भविष्यात त्याची घोडदौड वाटचाल काय पुढं अशी काय हे होणार आहे का?
सध्या इचलकरंजी परिसरात हा खूप अंक जातो माझा, पण सांगली, कोल्हापूर, जयसिंगपूर या ठिकाणी चांगल्या प्रकारे जातो. पुढे पुणे, सातारा, सांगली, पुणे कराडला जातो, मुंबईला जातो काही प्रमाणात, अगदी दिल्लीलाही माझा अंक जातो. शासनाच्या पोस्ट सेवेचा मला सवलत मिळाल्यामुळं देशभरात कुठेही मला हा अंक सवलतीच्या दरात पाठवता येतो. त्यामुळं अंक आता तरी इचलकरंजीत मर्यादित असला तरी विषय इचलकरंजी जास्त असतात, त्यामुळे इचलकरंजीत मागणी चांगली आहे. थोडंसं आम्ही विस्तार केला तर बाहेरूनही चांगली मागणी येईल.
वाचकांसाठी नवीन काय तुम्ही पुढं काय देणार आहे का?
वाचकांमध्ये सकारात्मकता यावी यासाठी मी धडपडत असतो. वृत्तपत्र चालवणे हा माझा छंद आहे, हा व्यवसाय नाही. त्यामुळे याच्यातून नफा नुकसान न बघता किंवा एखाद्याची आरती ओवाळणे किंवा त्याचा ठसा उमटवून घेणे यापेक्षा लोकांना एक चांगलं वळण लागावं, चांगल्या गोष्टीचं त्यांनी अनुकरण करावं यासाठी मी चांगले विषय शोधत असतो आणि वाचकांना त्याच्यातून त्यांनी तसं वागावं याचा माझा प्रयत्न असतो. तर वाचकांनाही यातून चांगले चांगले विषय मिळावेत, त्यांनी त्याचं अनुकरण करावं. जसं की आजच्या वर्धापनाच्या अंकामध्ये मी पाण्या जमिनीमध्ये पाणी मुरवणाऱ्या एका व्यक्तीची मुलाखत छापली. इथले कृष्णा लोहिया म्हणून आहे, खूप छान त्यांचं काम आहे, व्यवसाय करतात पण पर्यावरण संतुलनासाठी त्यांचं खूप चांगलं काम आहे. तर त्यांना मी यावेळी प्रसिद्धी केलं. अशा प्रकारे लोकांनी मग ते पाणी मुरवण्याचं तंत्र आत्मसात करावं, त्यांनी ते पाणी मुरवावं आणि जमिनीचा भूजल स्तर वाढवावा यासाठी ते प्रयत्न करतात. असं अनेक गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत मला पोहोचवण्याचा माझा मानस आहे.
खूप छान सर माहिती दिली आपण. तर आपण बघितलं की विसाव्या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे आणि इथून पुढची जी घोडदौड आहे ती सर्व क्षेत्रात आपण करत आहात आणि त्याचे जे म, प्रसार असेल किंवा प्रचार असेल हा फक्त मर्यादित इचलकरंजी आणि पश्चिम महाराष्ट्रापुरतं न राहता तो केंद्र स्तरावर सुद्धा तुम्ही चालवण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल Police of India News आणि सर्व वाचकांच्या माध्यमातून तुम्हाला अभिनंदन आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.